नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या गाडी ठीक करत असतो. आता मात्र इंजिनमध्ये काही बिघाड झाला की काय हे चेक करत असतानाच आता निरूपाला पुन्हा छाया दिसू लागते. छाया मेणबत्ती घेऊन एकटक सगळ्यांकडे बघत असते. निरूपा जोरात ओरडते, आली आली लवकर चल, असे म्हणताच आता सत्या पटकन आता ओरडू लागतो, धुमकेतू बैस बैस पटकन धुमकेतू. आता सत्या आणि मीरा दोघेही गाडीत बसलेले असतात. त्याच वेळेस आता सगळे ओरडू लागते, चला पटकन इकडनं चला लवकर. तेव्हा आता सत्या गाडी स्टार्ट करून बघतो तर गाडी आता चालू झालेली असते. सत्याला कसला भारी आनंद होतो. सत्या जोर जोरात ओरडू लागतो, ए मी गाडी ठीक केली, जगातील अशी कुठलीच गाडी नाही आहे जी सत्याकडून ठीक होणार नाही. त्यावर निरूपा म्हणू लागते, ए सत्या, अरे तुला वेळ लागलाय का? अरे इथे आपण कुठल्या अवस्थेत आहोत, ओरडतोय काय, आनंद काय साजरा करतोय, चल पटकन, तुझी ही गाडी रिपेअर केली ना त्याबद्दल घरी गेल्यानंतर मी तुझा सत्कार करेन, आता चल ना रे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच निरूपा तू माझा सत्कार करशील? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए बाबा आता इकडनं चलतोस की ती छाया येऊन आपल्या समद्यांचा सत्कार करेल, चल पटकन. आता सत्याने गाडी सुरू करताच सगळेजण तिकडनं निघून जातात. छाया मात्र आता समोर येते आणि सगळ्या गायकवाड फॅमिलीकडे बघत जोरजोरात हसू लागते. तर इथे आता संध्याकाळची वेळ असते, सगळेजण आता हॉटेलवरती आलेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चला चला उतरा आता गाडीतनं, कसला प्रवास झाला, पार असा शरीराचा भुगा झालाय जसा, उतरा उतरा. सगळे गाडीतनं उतरलेले असतात. आता मात्र हॉटेल खूपच छान असतं, साई स्टार म्हणून हॉटेलचं नाव असतं. आता मात्र सगळेजण एकटक या हॉटेलकडे बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे कसलं भारी हॉटेल आहे ना, वा वा वा, चला चला पटकन बॅगा काढा आणि चला बरं आतमध्ये जाऊया, असे म्हणत सगळ्यांनी आपल्या बॅगा घेतलेल्या असतात आणि आतमध्ये निघालेले असतात. पण सत्या आणि मीरा मात्र एकटक या हॉटेलकडे बघू लागतात. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आजवर हा सत्या फक्त कस्टमरला घेऊन गेटपर्यंतच यायचा, पण आज सत्या या हॉटेलमध्ये जाणार आहे. खरंच धूमकेतू कसलं भारी वाटतंय ना हॉटेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, अहो असं वाटतंय त्याकडे एकटक बघतच राहावं, है की नाही, चला चला आपण आतमध्ये जाऊया. त्याच वेळेस सत्या पटकन धूमकेतूचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू असं नाही जायचं, असं हातात हात घालून जायचो. म्हणजे कसं आहे ना, श्रीमंत लोक अशी मोठ्या हॉटेलमध्ये आलात का ही अशीच हातात हात घालून चालतात, चल की धूमकेतू. आता लगेच मीरा सत्याच्या हातात हात देते. आता दोघेही मस्त एकमेकांच्या हातात हात गुंतून असे आतमध्ये एंट्री करत असतात. त्याच वेळेस आता इथे दरवाजातच हॉटेल स्टाफचा एक माणूस उभा असतो. आता तो सगळ्यांना सलाम ठोकत असतो, सगळ्यांचं स्वागत करत असतो. सगळेजण इथे आता मस्त तिथे सोफा असतो, त्या सोफ्यावरती बसलेले असतात. त्याच वेळेस सत्या आणि मीराची एंट्री होते. आता मात्र लगेच त्या स्टाफमधल्या माणसाने सलाम करतात, सत्याही त्याला सलाम करू लागतो. तेव्हा मीरा सत्याला खुणवते, अहो काय करताय, अहो त्यांचं काम आहे ते, चला तुम्ही. आता मात्र लगेच दोघेही एकमेकांकडे बघत हातात हात घालून आतमध्ये येताना बघताच निरूपा म्हणू लागते, बघा बघा ही कबुतरं कशी एकमेकांच्या हातात हात घालून गुटुरगू करायला लागली. जरा संधी भेटली नाहीतर कुठे लगेच यांची चाळी सुरू झाले. बघा बघा, कधीही असलं हॉटेल बघितलं नसेल ना, म्हणून कबूतर उडे मारायला लागली. असे म्हणताच आता लगेच हॉटेलचे जे मॅनेजर असतात ना ते म्हणू लागतात, तुमचं सगळ्यांचं आमच्या साई स्टार हॉटेलमध्ये स्वागत आहे. त्यावर लगेच आता सत्य म्हणू लागतो, बाप कसलं भारी हॉटेल आहे ना, सगळेजण खूपच खुश असतात. तेवढ्यात आता चेटकीन छाया आता हॉटेल स्टाफच्या रूपात इथे आलेली असते. आता मात्र लगेच ती सगळ्यांसमोर येताच म्हणू लागते, एक्सक्यूज मी. आता मात्र या चेटकिनीला इथे बघता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. निरूपा, पंकज, रिया, रवी, सत्या, मीरा सगळेजण घाबरतात. अरे तू, असे ओरडू लागतात. आता हॉटेलचे मॅनेजर तर सगळ्यांकडे बघू लागतात, नेमकं या सगळ्यांना झालंय काय, असे का ओरडतायत. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, तू इकडे इकडे आमचा पाठलाग करत आली तू, आणि तू ड्रेस कधी घातला, अगं साडी कधी चेंज केली, मेकअप कधी केला, हे बघ तू आमचा रस्ता अडवला होता, गाडी अडवली होती, पांढरी साडी अडवली गाडी, हे बघ तू आमच्या मागे काय करते, इकडे कशाला आली तू. आता मात्र लगेच ती हॉटेल स्टाफमधली स्त्री आता या सगळ्यांकडे बघू लागते. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, हो हीच होती ती, मी बघितलं होतं ना. त्यावर देविका म्हणू लागते, ए तिकडे तू सगळ्यांना दिसत होती, मला का दिसत नव्हती ग, सांग ना. त्यावर लगेच रवी रिया म्हणू लागतो, ते एक मिनिट, ओय बाई तू आमचा पाठलाग करत इथपर्यंत आली का, हे बघ तू आम्हाला काही करायचं नाही सांगून ठेवतो. आता एक एक करून सगळेजण आता तिला खूप प्रश्न विचारत असतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, तुम्हाला आम्ही लिफ्ट दिली होती आठवतंय ना, तुम्ही आमच्या शेजारी बसला होता, बोला ना, मग तुम्ही इकडे कशा आलाय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आणि ए तुझं तर स्मशानात घर होतं ना, तिकडे अशी मेणबत्ती घेऊन बघत होती ना. त्यावर लगेच आता ती चेटकीन छाया सगळ्यांकडे बघू लागते, कोण मी मेणबत्ती घेऊन? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो अगं ती नाही का ती मेणबत्ती विझवली तरी पेटायची, ती तूच आहे ना. आता मात्र लगेच ती म्हणू लागते, नाही नाही तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, ती मी नव्हते. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, मग तुझी जुळी बहीण तर नव्हती ना, कोण आहेस तू, खरं खरं सांग. त्याच वेळेस निरूपा आता समद्यांना जवळ बोलावते आणि म्हणू लागते, ए त्या पिक्चरमध्ये असंच होतं बरं का, हा ही आपल्याला चकवा देते. तेव्हा पंकज लागतो, मम्मा पुन्हा चकवा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, "ए, आता डोळ्यांना चकवा देते, नीट लक्ष द्या तिच्याकडे, सेम तीच आहे, फक्त मेकअप बदललाय तिने." त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, गप्प बसा रे, आपण तिला नाव विचारू. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, एक्सक्यूज मी, तुमचं नाव काय आहे? त्यावर लगेच आता ती सांगू लागते, माझं नाव सोनाली आहे. आता लगेच रिया म्हणू लागते, मॉम, अहो पप्पा बघा ना, तिचं नाव सोनाली आहे, म्हणजे ती छाया नाही आहे, ती चेटकी नाही आहे, कळतंय ना, ती भूत नाही आहे. तेव्हा लगेच आता निरूपा सगळ्यांना पुन्हा जवळ बोलावते आणि म्हणू लागते, नाही हा, सांगितलं ना ती चकवा देते आपल्यांना. अहो त्या पिक्चरमध्ये मी बघितलं होतं, भूतं कशी वेगवेगळी रूपं बदलतात, तशी ही ना वेगवेगळी नावं बदलते आणि आपल्याला चकवा देते, त्यामुळे हिच्यावरती विश्वास ठेवू नका. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, गप्प बैस निरूपा, अगं असतील दिसायला सेम सेम, पण हे बघ हिचं नाव वेगळे सोनाली, त्यामुळे घाबरून जाऊ नका. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो पण मला खूप भीती वाटते बाबा. त्याच वेळेस आता लगेच हॉटेलचे मॅनेजर म्हणू लागतात, अहो काय चालू आहे तुमचा गोंधळ, हे बघा ही आमच्या स्टाफमध्ये काम करते, तिचं नाव सोनाली, तिला बघून एवढं का घाबरताय तुम्ही? त्यावर निरूपा म्हणू लागते, हिनेच मगाशी आम्हाला अडवलं होतं हो तिकडे, हीच होती ती. त्यावर लगेच आता सोनाली म्हणू लागते, नाही मॅम, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. अहो गेले 4 तास झाले तसं मी इथे स्टाफ म्हणून काम करते, तुम्ही हवं तर यांना विचारा, हॉटेल मॅनेजर खोटं का सांगतील तुम्हाला? तेव्हा लगेच आता मॅनेजर म्हणू लागतात, हो तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, ही सोनाली खूप चांगली आहे आणि ती अगदी तुमची छान सेवा करेल. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो. त्यावर लगेच आता हॉटेल मॅनेजर म्हणू लागतात, हे बघा तुम्ही आता तो सगळा गोंधळ बंद करा आणि आमच्या हॉस्पिटॅलिटीचा अनुभव घ्या. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय हॉस्पिटल? अहो आम्ही तर हॉटेल म्हणून घुसलो यात, हे हॉस्पिटल आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, मम्मा अगं काय करते तू, अगं हे बघ असं नाही म्हणायचं त्यांना, अगं मी जी कामं करतो ना, कस्टमरला खुश करतो, त्यांची काळजी घेतो तसं म्हणायचं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं आहे होय रव्या, मला माहिती नव्हतं ना. त्यावर लगेच आता हॉटेलचे मॅनेजर म्हणू लागतात, बरं बरं चला आता सगळ्यांनी साईन करा आणि आपापल्या की घ्या, हे बघा सोनाली तुम्हाला तुमच्या रूमची कीज देईल. आता मात्र लगेच सत्य म्हणू लागतो, ही आता सगळेजण घाबरलेले असतात. तेव्हा हॉटेल मॅनेजर म्हणू लागतात, चला चला पंकज गायकवाड सर चला पटकन साईन करा आणि तुमची रूमची चावी घेऊन जा. आता मात्र पंकज घाबरत घाबरत आता कसा तरी साईन करण्यासाठी पुढे जातो. आता तो सोनालीकडे एकटक बघत पटकन घाईगडबडीत साईन करतो आणि आता सोनाली त्याच्या हातात चावी देणार, तेच पंकज असं लांब हात करतो आणि आता सोनालीच्या हातनं चावी घेतो आणि देविका आणि पंकज पटकन आपापल्या रूममध्ये निघून जातात. तर त्यानंतर रवी गायकवाडचा नंबर येतो. आता रवीही दबका दबकत साईन करतो, चावी घेतो आणि तिकडनं निघून जातो.
आणि त्यानंतर सत्यजित गायकवाड. सत्या तर असा कसा घाबरलेला असतो, सत्याच्या हातनं पेन उडून डायरेक्ट खालीच पडतो. आता मात्र सत्यानेही चावी घेताच धूमकेतूला घेऊन तो तिकडनं निघून जातो. बाप लवकर ये. आता सुधाकर भाऊंचा नंबर येतो तेव्हा निरूपा पटकन घट्ट सुधाकर भाऊंचा हात पकडते आणि नाही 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 नाही, तुम्ही चावी आणायला तिच्याजवळ जाऊ नका, तिने तुम्हाला पकडलं तर? नाही नाही नाही, आपण घरला जाऊ, आपल्याला नाही थांबायचं इकडे. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा गप्प बैस, उगाच काही बोलू नको, थांब मी चावी घेऊन आलो. आता सुधाकर भाऊ सही करतात आणि चावी घेतात. आता निरूपा राम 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 करत आता रूमकडे निघालेली असते. त्याच वेळेस ती सुधाकर भाऊंना म्हणू लागते, हो भूतांचे पाय उलटे असतात, आपण हिचे पाय बघूया. असे म्हणत निरूपा वाकून आता सोनालीचे पाय बघू लागते. त्याच वेळेस आता सोनाली मात्र एकटक त्या दोघांकडे बघत असते. घाबरत घाबरत का होईना निरूपा सुधाकर भाऊ रूममध्ये येतात. तर इकडे सत्या आणि मीराई आपल्या रूममध्ये आलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं ही सोनाली आणि ती छाया जशा जत्रेत हरवलेल्या बहिणीच वाटत होत्या, हो की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो. आता दोघे रूममध्ये येताच बघतात तर सगळीकडे अंधार असतो, लाईट बंद असतात. आता लगेच मीरा पुढे जाते, ते सत्या आता लाईट सुरू करतो. त्याच वेळेस आता फॅनच्या पात्यांवरती फुलांच्या पाकळ्या ठेवलेल्या असतात. त्या सगळ्या पाकळ्या आता मीराच्या अंगावरती पडू लागतात. आता मीरा जोर जोरात ओरडू लागते. सत्याही आता पटकन धूमकेतू का ओरडते म्हणून तिच्याजवळ येतो. आता दोघांच्याही अंगावरती फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव झालेला असतो. खरंच खूप भारी वाटत असतं. तेव्हा लगेच आता सत्या पटकन धूमकेतूला आपल्या मिठीत घेतो आणि एकटक तिच्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, हो किती मस्त वाटायलंय ना, किती भारी वातावरण आहे ना, एकदम छान वाटतंय. त्याच वेळेस आता मीराचं लक्ष बेडकडे जातं. अगदी बेडला छान असं सजवलेलं असतं, मस्त गुलाबांच्या पाकळ्यामध्ये तिथे हार्टही काढलेलं असतं. आता मात्र सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे कसलं भारी आहे ना. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हो मला तर एकदम असं टीव्हीत आल्यासारखं वाटतंय, खूप छान ना. त्याच वेळेस सत्या पटकन धूमकेतूची ओढणी ओढतो. आता मात्र सत्याने धूमकेतूला घट्ट मिठी मारलेली असते, अगदी आपल्या मिठीत घेतलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय करते तुम्ही, सोडा बरं मला, हे बघा दरवाजा उघडा रूमचा, सोडा. असे म्हणत आता मीरा पटकन बाजूला जाते. तर इकडे आता फुसका पंकज आणि देविका दोघेही त्यांच्या रूममध्ये आलेले असतात. आता मात्र त्यांची रूम खूप छान असते. तेव्हा आता पंकज पटकन त्या मऊ मऊ गादीवरती झोपतो आणि मग तो, वा बेबी काय मस्त आराम गादी आहे ना, असं वाटतंय की इथे झोपून राहावं. बेबी आता आपण दिवसभर इथे लोळत पडायचं, मस्त मजा येईल ना. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो आपली रूमच तेवढी छान आहे ना. असे म्हणताच आता पंकज आणि देविका पटकन खिडकीत येतात आणि खिडकी उघडतात. आता मात्र ज्या क्षणाला खिडकी उघडलेली असते त्या क्षणाला असला कसला जोराचा भन्नाट वारा आतमध्ये येत असतो. आता मात्र खिडकी लावता लागत नसते, इतका जोराचा भन्नाट वारा चालू झालेला असतो. पंकज आणि देविका मात्र घाबरलेले असतात. कसे बसे आता त्या वाऱ्याच्या वेगातनं खिडकी ओढतच दोघे जण खिडकी बंद करतात.
तेव्हा लगेच आता इथे पंकज मात्र धापा टाकू लागतो. त्यावर देविका म्हणू लागते, पंकज हे काहीतरी भयानक वेगळंच होता, मला खूप भीती वाटते, कारण इथेही चेटकिनीचे खूप काय काय अवतार इथे त्यांना दिसू लागतात. तर आता इकडे निरूपा आणि सुधाकर भाऊ त्यांच्या रूममध्ये आलेले असतात. आता सुधाकर भाऊ रूममध्ये येताच निरूपा आपली बॅग अशी लपून ठेवू लागते. तेव्हा सुधाकर भाऊंचं लक्ष जातं निरूपाकडे. ते निरूपाला विचारू लागतात, निरूपा काय लपवते बॅगेत, दाखव बघू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही. तेव्हा सुधाकर भाऊ आता झाकवलेलं जे स्कार्फ असतं ना ते ओढून घेतात. तर त्या दागिन्यांचे खूप बॉक्स असतात. तेव्हा सुधाकर भाऊ पटकन एक बॉक्स हातात घेतात आणि बघू लागतात. तर निरूपाने बांगड्या, दागिने खूप काही सामान आणलेलं असतं. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं तुला वेड लागलाय का? अगं आपण पिकनिकला आलोय आणि तू एवढे समजे दागिने का आणलेत निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो घरी सासूबाई एकट्याच होत्या ना, त्यांनी ढापले असते की माझे दागिने, म्हणून मी इकडे घेऊन आले. आता सुधाकर भाऊंना धक्का बसतो, काय आईने आई दागिने ढापणार? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तुमच्या आईचा काही भरोसा नाही, म्हणून मी रियाला पण सांगितलंय तुझे जे सगळे दागिने ना ते बरोबर घे, नाहीतर म्हातारी कधी काय करेल सांगताच येत नाही. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं मूर्ख आहेस का तू, माझी आई आणि तुझे दागिने ढापणार, उगाच तोंडाला येईल ते बोलायचं नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अहो म्हणजे मला तसं नाही म्हणायचं, पण सासूबाई काहीही करू शकतात ना. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा तुला हे समदे दागिने माझ्या आईनेच दिले ना, मग ती कशाला चोरेल तुझे दागिने? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो त्या सासूबाई आहेत सासूबाई, जसं त्यांनी मला हे दागिने दिलेत ना तसे त्या परत पण करू शकतात आणि घेऊ पण शकतात, आणि आपण घरी गेल्यानंतर उलट आपल्याला दरडून म्हणतील मीच दिलेले होते, मला घ्यावेसे वाटले म्हणून घेतले, म्हणून मी सुरक्षित ठेवण्यासाठी इकडे घेऊन आले. आता मात्र सुधाकर भाऊ डोक्याला हात लावतात, निरूपा तुझं ना खूप अवघड आहे बाबा, चल मला झोपू दे. असे म्हणत सुधाकर भाऊ पटकन अंगावरती ब्लँकेट घेतात आणि झोपतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओ अहो झोपायला आलात का तुम्ही इकडे? अहो उठा, आपण मस्त बाहेर फिरून येऊ, गप्पा मारू. ते नाही, लगेच झोपायचं. झोपाच काढायचे होतात तर घरीच थांबायचं, कशाला यायचं पिकनिकला? म्हातारे नाही तर एक नंबरचे म्हातारे झालेत, जरा बी काही सोसत नाही यांना. असे म्हणत आता निरूपाची कुटकुट सुरू झालेली असते. तोपर्यंत सुधाकर भाऊंच्या घोरण्याचा आवाज येऊ लागतो. निरूपाला खूपच राग येतो. आता कपडे चेंज करण्यासाठी निरूपा इकडे वॉशरूमला जाते. आता मात्र इथे वॉशरूममध्ये येताच तिथे आरशावरती happy new year stay safe असं आता इथे लाल अक्षरात आरशावरती लिहिलेलं असतं. आता हे वाचताच निरूपा घाबरते, अरे बापरे, हे लाल अक्षरात कोणी लिहिलं? नाही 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 नाही, हे काहीतरी विचित्र वाटतंय हा, म्हणजे इथे धोका आहे, चला पटकन पळा. असे म्हणत आता निरूपा तिकडनं लगेच रूममध्ये निघून येते. तर इथे आता सत्या मात्र एकटक आता त्या कॉटवरती जे हार्ट काढलेलं असतं पाकळ्यांचं ना, त्याकडे बघत असतो. तेवढ्यात आता मीरा येते. आता मीराने मात्र अशी पांढरी मस्त हलकी फुलकी चप्पल आणलेली असते, अगदी रुमालासारखी असते. आता लगेच मीरा ती चप्पल सत्याच्या हातात देते आणि म्हणू लागते, हो हे बघा काय. आता सत्या मात्र अशी घालायला लावून बघतो, वाव धुमकेतू कसलं मऊ मऊ कापसावानी ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ती चप्पल आहे. त्यावर सत्या म्हणू लागतो, धुमकेतू हिला चप्पल, मला वाटलं हा रुमाल आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो श्रीमंत लोक ना अशीच घरात चप्पल वापरतात, म्हणून त्यांनी आपल्याला दिली ही इथे रूममध्ये घालायला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धुमकेतू मग चल आपण दोघे घालून बघूया. आता दोघेही अगदी कापसासारखी मऊ लुसलुशीत जी चप्पल असते ना ती घालून बघतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू आपण जरा आता चालण्याची प्रॅक्टिस करून बघूया, चल बरं. आता दोघेही एकमेकांचा हात हातात घेतात आणि मस्त उड्या मारत असतात, मस्त एन्जॉय करत असतात. दोघेही खूपच खुश असतात. आता मात्र सत्यालाही खूप भारी आनंद झालेला असतो. त्याच वेळेस सत्याचं लक्ष ते टेबलवरती ज्या दोन मोठ्याल्या बॉटल ठेवलेल्या असतात ना त्याकडे जातं. सत्या आता त्या बॉटलकडे आणि ग्लासकडे एकटक बघू लागतो. तेव्हा मीरा येते आणि पटकन सत्याला चापट मारते आणि म्हणू लागते, काय हो काय चालू आहे, हे बघा तुम्ही त्याकडे बघायचं सुद्धा नाही हां, नाहीतर माझ्याशी गाठी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू तुला एकदा वचन दिलंय ना मी, मग मी कशाला तुझ्याकडे बघेन धुमकेतू, मी त्या दारूला शिवणार सुद्धा नाही धुमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच ना का मला फक्त फसवण्यासाठी बोलतायत? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धुमकेतू, अगं जेव्हापासनं या सत्याने तुला वचन दिले ना तेव्हापासनं हे समद सत्याने सोडून दिलंय, कारण या समद्याची सत्याला गरजच नाहीये, त्याच्याकडे दुसरा नशा आहे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय दुसरा नशा? म्हणजे दारू सोडून तुम्ही सिगरेट ओढायला लागलात का, तंबाखू खाताय का? लवकरात लवकर सांगा दुसरा कुठला नशा करताय तुम्ही, खरं खरं सांगा, मी ना तुम्हाला सोडणार नाही आता. असे म्हणत निरूपा सारखीच आता धूमकेतूची गाडी जे सुटलेली असती बंद व्हायचं नावच घेत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं जरा ऐकून तरी घे. असे म्हणत आता सत्या लगेच धूमकेतूचं डोळ्यात डोळे घालून बघू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तुझ्या डोळ्यात बघितल्यानंतर जो नशा येतो ना तो दारू तंबाखूत कुठल्याच नशेत नाही आहे ग, आणि हाच नशा मला लागलाय आता, त्यामुळे मला या समध्या नशांची गरजच नाही आहे. आता मात्र दोघेही एकमेकांकडे प्रेमाने बघू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता रात्रीची वेळ असते. आता निरूपाच्या रूमचा दरवाजा टक टक वाजू लागतो. निरूपा पटकन दरवाजा उघडून बघते तर बाहेर कोणीच नसतं. निरूपा घाबरते आणि पटकन ओरडतच दरवाजा बंद करते. तर इकडे आता रवी रियाच्या रूममध्ये रवीला जोराचा खोकला आलेला असतो. तेव्हा रिया पटकन त्याच्यासाठी पाणी घेऊन येते. आता मात्र ते पाणी असं लाल रंगाचं झालेलं असतं. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, रिया पाण्यात काही मिसळलंय का तू? आता रिया मात्र चक्क हे पाणी लाल झालं हे बघून जोरात ओरडू लागते. आता इथेही मात्र चेटकिनीने जादू करायला सुरुवात केलेली असते. तर या गायकवाडांच्या फॅमिली मागे ही चेटकीण का लागली, तिचा काय संबंध, ती काय करणार आहे हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.